Guys, welcome back to my YouTube channel. मी आर्या आणि तुम्ही सगळ्यांचं स्वागत करते आपल्या आजच्या नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. सगळ्यात प्रथम तर गणपती सिरीजनंतर आजचा हा माझा न्यू व्लॉग आहे असं म्हणायला हरकत नाही. बाय the way, so तुम्हाला बॅकग्राऊंड वेगळं दिसतं. अहो, मी मालाडला आले आहे. का सांगते. सो गरबा आहे, सो मी गरब्यासाठी आले आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, मी गरब्यासाठी म्हणजे my personal review I could like to really share with you all. I really don't like Garba. पण मी फक्त माझ्या आत्तूनी फोर्स केले म्हणून आले मी. तिचं असं होतं की तू चल, आपण उद्या मजा करूया, उद्या एकत्र टाईम स्पेंड करूया अँड ऑल. आणि कसंही मला शूटही करायचं होतं, so I thought let's go. आणि तुम्हाला माहिती आहे का की पिंकशी कुर्ती घातली आहे मी. It's perfect. कारण आज I know आज पिंक कलर नाही, आज आहे ग्रे कलर आणि माझ्याकडे ग्रे कलरचं ऑब्वियस काहीच नाही आहे त्याच्यामुळे. सो आता तू रेडी होते आहे, I will show you. So मी तुम्हाला ॲक्च्युली मालाडला टॅरेसच्या वरती गरबा होतो, सो आपण तो बघायला जाणार आहोत. आणि जर let's see माझी इच्छा झालीच तर मी गरबा खेळेन, पण let's see on तो माझ्या मूडवरती आहे. मला ॲक्च्युली आहे ना, माझ्या बिल्डिंगच्या खाली जिकडे गरबा होतो ना, तो मला अजिबात नाही आवडत. मालाडचा गरबा मला आवडतो बघायला, मला रिअली आवडतो. पण मी लहान असताना खेळायचे गरबा इकडे आणि त्याच्यानंतर मी आत्ता लाईक इतक्या टायमानंतर मी आले आहे जस्ट फॉर गरबा. आणि माझ्यासोबत दिशिता नाही आले आहे, बिचारीला थोडासा फिवर आणि सर्दी आहे, तर त्याच्यामुळे ती नाही येऊ शकली आणि ती मम्मी पप्पांशिवाय नाही राहत यार, त्याच्यामुळे. पण आम्ही तिला सांगून सांगून थकलं, भाई तू राहायला शिक मम्मी पप्पांशिवाय सिरियसली, कारण तिच्या फ्युचरमध्येच ते खरंच तर खूप कामी पडेल. तिला आम्ही सांगतो की बघ, तुला आयदर तू माझ्यासोबत राहायची तरी सवय कर किंवा माझ्या मम्मी पप्पांशिवायही राहायची सवय करून घे, असं मी तिला कायमच सांगते. पण आमची मॅडम ऐकते कुठे यार, लाईक सिरियसली. ओके, सो आता मी तुम्हाला आतू रेडी होते ते दाखवते. ती तिचा मेकअप शेकअप करते आहे अँड मी थोडंसं असं लिपस्टिक टिकली वगैरे लावेन आणि मीही जाईन बघायला वरती. आणि मला ना खरं तर आता खाली वॉकला जायची इच्छा आहे, पण पाऊस पडतोय, पावसाला आहे ना नको त्या वेळेला यायचं असतं आणि गरबा ही लोकं कशी खेळणार आहेत ते देवालाच माहिती आहे, कारण खूप पाऊस पडतोय. I hope की पाऊस आता 3-4 मिनिटात किंवा अर्ध्या तासाच्या आसपास संपायला हवा, कारण लिटरली खूप पाऊस पडतोय. ॲक्च्युली मगाशी गरबा स्टार्ट नव्हता झाला, पण थोडासा पावसाने थोडासा कमी हे घेतला म्हणून गरबा चालू केला. पण पाऊस पडतोच आहे परत परत, थोडासा स्पीड पकडलेला त्याने. पण let's see on. चला दाखवते तुम्हाला आज तू रेडी होते ते सगळं. चलो, आता आत्तू होते इकडे रेडी. ग्रे कलरची कुर्ती तिने स्पेशल आज गरब्यासाठी ऑनलाईन मागवली आहे, फक्त एका गरब्यासाठी ऑनलाईन.
अरे
लाईक काय हौस आहे मुलीला, Seriously man.
ऐकलं काय? जय श्रीराम माझा.
आणि ही घालणार आहे याच्यावरती हा गुजराती जॅकेट.
अमेरी है बॉस, अमेरी.
शो ह ह तुम बिंदी लगाई है ना,
Show off, show off.
बाल ठीक कर पहिली ती.
अरे हे पण काढण्याच्या जॅकेट का?
हा.
मी पण होतो भाऊ, माझ्या वरती गेला आणि कळलं, अरे आत्ताच मी आम्ही आहे.
आता तुझा पचका व्हायला.
मी उद्या खेळेन.
अरे उद्या पण Paus आला तर मग
तू उद्या थांबणार आहेस म्हणजे मला घरी सोडून तू इकडे परत येणार आहेस?
अरे आम्ही स्पीकर असं आत्ताच बंद करतोय.
मी तर बाबा
तुम्ही एक वर्ष लेट आहात.
ते बांधू नको
ते नारळ मस्त.
लेके आइए मॅडम जी. सगळे गेलेत बिल्डिंग मधले वरती. Paus पडतोय का?
अरे पाऊस
Paus चालू आहे.
चालू झालं बरं.
आवाज नाही निघाला.
बाप रे, ए तू कायचे काय बंद केलं त्या लोकांनी?
पाऊस पडतोच आहे.
बाप रे बाप, मी तुम्हाला जसं सांगितलं ना, पावसाने परत स्पीड धरली आहे. मगाशी गाणं सुरू नाही परत बंद केलं, कारण जरासा पाऊस पडतोय. पावसाला आजच जोर यायचा होता. आणि मे बी तुम्हाला माहिती आहे मित्रांनो,
तुला विचारलं.
आता
आतू आज Garba खेळायला आली आहे.
अभी जाके आता है, अभी जाके आता है.
अरे इकडे पाऊसवर पाऊसच आहे भाई, जा सच्ची में यार, काय नशीब आहे यार आज तुझी बाई. बारिश में बारिश. आज पावसाला काय जोर, कालभर पाऊस नव्हता, आज सकाळपासून सुरू झाला, कारण ते पावसाला माहिती होतं.
अरे आज इकडे आम्ही लोक आज गरबाच खेळली नाही.
हे आई पण मजा घेते, विचार कर.
आई अजून चिडव आज तुला, अजून चिडव.
आई पण मजा घेते.
तुझ्या इकडे काळा काळा झालाय ते जरा कॉम्पॅक्ट लाव इकडे.
मला काय ना लावलं होतं
काय अलर्जी झाली आहे ना तिला?
नाही नाही, हा बाम बाम.
पण डोकं दुखते, बाम लावायचे मग. आणि नंतर मग
अरे हा ड्रेस आता मी घातला, तुला देऊन टाकला.
मला घरात बाहेर काढणार वाटत, कपडे ठेवायला जागा नाही एकतर माझ्या घरात.
अरे ह्याला जास्त जागा नाही लागणार.
भाई नो, माझ्याकडे आहे, ए माझ्याकडे आहे ग्रे कलरचा बाय the way.
पप्पाने दिलेला.
हा दिवाळीतला, पण तो मला भेटला नाही टायमाला. आता मला क्लिक झालं, मी कालभर शोधत होते पण मला नाही भेटला तो.
पहिले मी असं सगळं
असंच छान वाटतं.
चला.
आज बघूया.
चल एंट्री कर.
प्रॅक्टिस करतेस?
हा अरे विचार, माझं नाही येत.
येणार येणार येणार.
तिकडे मिसळून गेल्यावर नाचायला येईल तुला.
जा जा पाटणा.
चल लय वरती, जबकि हमको पता है की ऊपर बारिश है. पूर्ण चिखल चिखल झाला इकडे. चल,
पाय घसरत असतो. चप्पल नाही घातली.
बुळबुळीत झालंच आहे ते. नाही घातली मी, तू नाही घातलीस म्हणून मी नाही घातली. या सगळ्या गेल्या, पण आरती होऊन संपला Garba आहे.
नाही, आपण आता खेळणार आहे, आम्ही Garba खेळणार आहे.
कोणाला खेळ? आम्ही Garba, आफ्टर ऑल आम्ही Garba खेळणार. भाऊ रिटर्न. तो गायचांनो, आता आम्ही Garba खेळणारच आहोत, पण ह्या दीदीने किती सुंदर देवीची मूर्ती बनवली आहे ना क्लेने.
टायमिंग काय आहे?
आंटी को जाता ना, आंटी को हा थांब.
चक्कर आ जाए, चक्कर आ जाए, वही वही डांस रहता है.
आंटी घर जाते.
पता ना
ए पैसे को जाते पैसे
तुला बाल्कनी में खेलना
पैसे पैसे
बाल्कनी में
पागल हवेत बस चालू
10 मिनट चला ना एनर्जी.
अमर भाई को भी नहीं आता था, वो भी सीखे.
मागे पाय ठेवा. चला फॅशन आलं.
चक्कर आ जाए.
Slow slow slow.
હવે મળશે, હવે સાચા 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 નહીં, હવે જ મળશે.
पैसे में आता ना, पैसे में.
નહીં નહીં નહીં.
हाँ, पारसना पारसना पारस.
हाँ, चलो चलो चलो, जाते हैं.
ચકડી બમડી માર્ગે જાજી રે ભવાની માં.
हाँ, खेलेगा, मजा आएगा पता है.
जोश में चलो भाई,
મારો દેજો રે ભવાની માં.
ये तोड़ दो.
नीचू ऐसा ही घूमेगी तभी तो मैं ऐसा घूमता है.
સાવરે ભમડી વાગે જાજી રે ભવાની માં. સાવરે સોનાનું વાગે પારણું ભવાની માં. આગા આગા અરે પારણામાં કોડનાર દેજો રે ભવાની માં.
मतलब
तुम दोनों को बच्चा दे.
अच्छा.
ભવાની માં.
ज्यादा कम पड़ रही है तो मैं जोर जोर से.
और उछलेगा.
ખેલ ખેલ રે ભવાની માં, જય જય અંબે માં. ખેલ ખેલ રે ભવાની માં, જય જય અંબે માં. જય જય અંબે માં, જય જય અંબે માં. તું તો જય જય અંબે માં, જય જય અંબે માં. તું તો ભવાની કલ્યાણી માં, જય જય અંબે માં. ભવાની માં, જય જય અંબે માં.
वो सर खेला है.
तुम्ही पाहिला ॲक्च्युली सीन काय झाला ते तुम्हाला शॉर्टमध्ये सांगते. भरपूर Paus पडत होता, जसं की मी तुम्हाला सांगितलं पावसाळ्यामध्येच ब्रेक घेतला, त्याच्यानंतर म्हणून वरती आरती वगैरे हे करून परत गाणं सुरू झालं, पण पावसाने परत जोर घेतला एवढा ना, त्याच्यामुळे परत प्लॅन ड्रॉप करावा लागला. सो आता आमच्या समोरच्या घरातली जी आहेत ना ती दीदी म्हटली की आमच्या घरात आपण गरबा खेळूया. सो तिकडे आम्ही स्पीकर वगैरे लावला. मी फक्त 1-2 फेऱ्या घेतल्या गरब्याच्या that's it. आणि त्याच्यानंतर मी व्हिडिओ काढला. आता ती लोकं तिकडे गरबा खेळत आहेत आणि मी आले आहे, शूट वगैरे केलं थोडंसं आणि म्हटलं की तुम्हाला लोकांना सांगावं की अर्थ आमचा वरती होणार होता गरबा, पूर्ण बिल्डिंग असते, पण जस्ट I am not possible झालं. बॅड लक ना यार, म्हणजे काय सांगू. हा व्हिडिओ बहुतेक खूप जास्त शॉर्ट बनेल कारण ह्याच्यामध्ये काही शूट केलं नाही आहे. अर्ध्या रात्रीचा व्हिडिओ आहे हा ऑल. बाकी आता मी तुम्हाला भेटते थोड्या वेळानंतर. आता तिकडे अजून गरबा सुरू आहे. सो या.
हे बघ, इकडे बघ, इकडे बघ. 1, 2, थाळी 3. हा,
मग
त्यांच्या इकडे पण जायचं. हे प्रत्येकाच्या घरात एक एक घेऊन यावं लागेल आपला.
हाँ है सब लोग.
बासमती.
इधर आना, इधर.
અરે, ઓલી સમજાવતી જ રહે ને.
ઊભી રહેજે. હા.
थोड़ा बहुत कम पड़ रहा.
आ गया ना.
માંડવો નાનો છે.
चल ए, रुद्रा इकडे.
अपना उधर ऐसे ही खेलते.
તું હેસેટ निकाल ना.
तू उलटा पडतो मला ना.
नाही, मला यायला.
ये हमको ज्यादा कंजेस्ट कर रहे.
वो तुम्हारी साइज का लगा दिया ना तुमको, इसलिए.
जसं की तुम्ही गरबा वगैरे पाहिला आणि आता आम्ही लोक खेळणार आहोत हाऊजी. सो समोरच्या घरात तिकडेच आम्ही हाऊजी खेळणार आहोत. आणि आता ऑलमोस्ट 1 वाजायला आले आहेत घड्याळात. हे ॲक्च्युली घड्याळ थोडंसं पुढे आहे, पण एक I will tell you a correct timing. Wait for a second, तुम्हाला करेक्ट टायमिंग सांगते.
छोट्या पादरवर येईल चालू तुला.
It's 12:50, म्हणजे 10 मिनटं उरली आहेत 1 वाजायला. आता आम्ही हाऊजी खेळणार आणि तुम्हाला दाखवते. ते बघा, शांत दाखवते. आम्ही त्या घरात जाणार आहोत हाऊजी खेळायला.
ए ए, झोप झोप, 1 वाजला.
टीव्ही बंद कर बाबू.
सो करते मी, थांबते मी. रिमोट हा इकडेच आहे.
दोन्ही आहेत रिमोट.
इकडे अंथरूण वगैरे सगळं घातलं. इकडे मी आणि आतू झोपणार आहे आणि त्या साईडला दादा आणि भाऊ. सो या
केलं बंद? खालची बटणं बंद केलं?
करते, थांब. गाईज, आता आम्ही खेळणार आहोत गेम. जसं की मी तुम्हाला सांगितलं, गेमचं नाव आहे हाऊसी. हा गेम मी फर्स्ट टाईम खेळणार आहे आणि तुमच्यापैकी कोणी कोणी हा गेम खेळला आहे, प्लीज कमेंट करा. So let's see. हे तू जिंका पहिला.
सोडा.
मंडळी, आता वाजत आहेत रात्रीचे 2 आणि पाऊस का थांबायचं नाव नाही घेत आहे बॉस. आणि आम्ही हाऊजीचे 3-4 राऊंड खेळलो आणि आता आम्ही माहिती आईस्क्रीम खाणार आहोत. कोणाला सांगायचं नाही.
आता वाजले किती?
2 वाजता खायचं की उद्या खायचं आता? किसी को खबर नहीं पता चलनी चाहिए. भाऊ आईस्क्रीम खाऊन झोपला मगाशीच, तर उद्या सकाळी विचारलं उठायचं आहे. Now we will have the ice cream butterscotch.
ॲक्च्युली मलाही झोप येते. उद्या सकाळी तशी मी लेट उठेन शाळेचे बॉस. चलो मंडळी, आपला व्हिडिओ इकडेच एंड होत आहे. जर तुम्हाला आमचा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. I know ह्याच्यामध्ये मी खूप काहीच जास्त शूट नाही केलं आहे, खूप मिनिमम शूट केलं आहे, जसं आम्ही Garba वगैरे खेळलो तेच, आणि सोबत आईस्क्रीम खाल्लं ते. आणि हा व्हिडिओ बघितला होती दिशिताबाई, <laughs> लाईक बिचारीला बरं नाही ना, आम्ही आईस्क्रीम खातो आहे. She will really really angry on us. बाकी भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय बाय. काळजी घेवा आणि सोयन रवा. बाय.